हा, आलो आलो आलो. <laughs> आम्हाला थोडा उशीरच झालाय बरं का, पण मी म्हणालो होतो सूर्यास्तापूर्वी येणार म्हणजे येणार. त्या सूर्यदेवालाही थांबावं लागेल माझ्याकरता. <laughs> कसे बरं, हे बघा, तुम्ही आता या पत्रिकेची अजिबात काळजी करू नका. काय समजला? अहो अहो म्हणतात मान्य आहे मला, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या असतात काय. हा, पण अहो हा आप्पा आहे ना आप्पा, हा ह्याला बरोबर माहिती आहे हा कोणाची गाठ कुठे बांधायची ते. <laughs> कसे? अहो या सर्व पंचक्रोशीमध्ये हा आप्पाचे करू जाणे कसे. हा, आता हे बघा, हा मुलगा अतिशय सुरेख आहे बरं. मी पत्रिका वगैरे पूर्ण बघितलेले. अहो जुळत नसली तरी मी आहे ना इकडे. आणि मुलगा गडगंज श्रीमंत आहे, चांगली शेतीवाडी आहे, जमीन जुमला आहे. काही काळजी करू नका. अहो तुमची मुलगी आखी सुखात राहील. आता आता धोक्याने थोडा मुलगा, पण तशी काही काळजी करू नका. एकदा लग्न झालं की बघा तुमची मुलगी कशी सुखात राहते. काय बघा बघा कशी लाजली बघा. <laughs> आता काही काळजी करू नका. हे आप्पानी ठरवलं म्हणजे ठरवलं. कसं? <laughs> या या. हा दक्षिणा. अहो मी कुठे पळून जातोय, तुम्ही कुठे पळून जातायत? हा, <laughs> ठीक आहे ठीक आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.